ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली ब्लॉग बनवणार नव्हती, मी घरातून निघाली आणि अर्ध्या रोडमध्ये म्हणजे एक किलोमीटर आली असेल आणि पिकाचू साहेब भेटला. पिकाचू सा त्यांनी मला जातानाच पाहिलं. कालही तसंच झालं आणि आजही. <laughs> तर माझ्याबरोबर चाललं आहे. आता त्याला किती वेळा बोलली, जा बाबा घरी, जा घरी, यायला ऐकायलाच साहेब तयार नाही. काय करणार बघा, हा दोस्त कसा आहे. कालसुद्धा मी वेळवीला गेली होती, तर तेव्हासुद्धा तो स्कूटीवरती बसून त्याला यायचं होतं. तर मग मी फास्ट केली कुटी स्कूटी आणि नंतर पुढे गेली. तसा मग तिथून रिटर्न फिरला तो. आल्यानंतर त्यांनी अक्षरशः थांबवायला लावली मला स्कूटी आणि नंतर मग तो स्कूटीवरती बसला. आणि मग जिथे मी ज्यांची घेतली होती स्कूटी, म्हणजे माझे ते दीर आहेत, <laughs> त्यांच्या घरापर्यंत आला आणि नंतर मग तिथून तो माझ्यासोबत आला. आता मंदिराजवळ बसला होता ऊन घेत, तर मी निघाली, बघितलं ना माझ्याबरोबर यायला लागला. आता त्याला बोलते घरी जा, तिथून एवढ्या लांबून तो कसा येणार एकटा, टेन्शन आलं आहे. तर साहेब काय ऐकायला तयार नाही, आहे इथे उभा. मी म्हटलं लपून बसते, तरीसुद्धा नाही, त्याने शोधून काढलंच. <laughs> जा घरी जा, जा तू आता घरी जा, जा खूप लांब आला, जा चल, जा घरी, मी येते दुपारी, जा जा चल, जा जा चल. अरे जा ना, जा, मी येते दुपारी, तू नको येऊ एवढ्या लांब, जा. साहेब ऐकायला काय तयार नाही. जा चल जा, जा, मी येते, जा, मी दुपारी येते, जाईन मी एकटी. चला आपण जाऊया, बघूया ह्याची गंमत काय करतोय हा. नाही साहेब येतोयच, मागून येतोय. त्याला एवढ <laughs> माझी एवढी काळजी पडलेली आहे ना, बापरे, हिसाबाच्या बाहेर. घरी कोणालाच येऊन देत नाही. माझे माझ्या जो दिराचा मुलगा आहे तो येतो घरी संध्याकाळचा, तर काल त्यालासुद्धा येऊन देत नव्हता. बापरे, त्याच्या अंगावरती धावून जात होता. जसं ओरडली म्हटलं बस गप्प, तसा साईडला झाला, नाहीतर काय खरं नव्हतं, त्याच्या अंगावरती वगैरे गेला असता. हा बघ आलाच मागून. साहेब ऐकायलाच तयार नाही. जा ना बाळा, अरे मग तुला मी दापोलीला घेऊन जाऊ काय? हा काय करणार आता याचं, याला टेन्शन यायला लागलं आहे. येईल तिथून परत, पण कधी असं झालेलं नाही सीन. साहेबाची एक गोष्ट आहे बघा, माझ्या पुढेच चालला चार पावलं. आम्ही चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आम्ही जेव्हा इकडे आलो मुंबईवरून गावी, त्यावेळेस <clears throat> घरी खूप म्हणजे घर बंद असतं, त्याच्यामुळे सगळं आल्यानंतर काम आपल्यालाच करावं लागतं. सो आधी म्हटलं आता आलो आहे तर आम्ही काही खाल्लेलं नव्हतं रोडमध्ये. मग म्हटलं आता लगेच फटाफट सँडविच बनवते आणि त्याच्यानंतर आपण कामाला सगळ्यांनी सुरुवात करूया. मी सँडविच बनवला आणि साहेबांनी हा आला, कुठे होता माहीत नाही, तेव्हा मी ह्याला पहिल्यांदाच पाहिलं. तर सगळेजण ओरडायला लागले की नका त्याला घरी घेऊ नका, चावतो वगैरे वगैरे असं तसं. मग मी म्हटलं ठीक आहे, चावतो तर आपल्याला कुठे त्याला हे करायचं आहे. तर त्याला खायला पाहिजे होता, तो बाहेर पडवीत बसला. आणि मग नंतर उफ खूप दम लागला. आणि मग नंतर <clears throat> त्याला खायला पाहिजे होतं, म्हटलं आता हे सँडविच खाणार तो. मी सगळं शेजवान सॉस सगळंच म्हणजे ॲड केलेलं, जे आपण सॉस सॉरी सँडविच बनवताना ॲड करतो. आणि त्याने ते खाल्लं चक्क, म्हणजे सगळंच, कांदा, टोमॅटो, बटाटा, प्लस बटाटा तर खातात, शिमला मिरची वगैरे, गाजर, सगळंच खाल्लं त्याने. आणि तिथपासून जो आमचा फ्रेंड बनला आहे, ही आमची शिवा आहे, गावची शिवा. इथे आम्ही शिवा पुजतो, शि जी आपली हद्द असते गावची ती. राधे कृष्ण. हा साहेब येत चाललाय बरोबर. आणि तिथपासून जो त्याने लक्षात ठेवलेल्या सगळ्या गोष्टी, बापरे रोज येणार. सकाळी त्याला साडेपाचलाच भूक लागते आणि काय नाही, नखरे नाही खाण्यामध्ये, जे काय द्याल ते खाणार बरं. डाळ भात असू दे, नाही तर मीठ टाकलेला भात असू दे, काही असेल खाणार आवडीने, चावून एकदम. मला हा म्हणत होता तू गावाला आल्यापासून <laughs> त्याचं ते एक किलो वजन जास्त वाढलं, <laughs> पहिल्या एवढा हा टुमटुमीत नव्हता. म्हटलं हो का, वाढू दे वाढू दे असं. आता ह्या साहेब येत चाललाय सोबत, मला टेन्शन आलं आहे कसा येईल एकटा. येईल तो, तसा शहाणा आहे, खूप खूप शहाणा आहे, खूप म्हणजे खूप. म्हणजे त्या दिवशी मी पूजा करत असताना माझ्यासमोर आला आणि डोकं मी म्हटलं ह्याला टिक्का लावते, बघूया हा काय करतो. तेव्हा मी त्याला हात पण नव्हतं कधी लावलेलं. तर फर्स्ट टाईम मी त्याला ना टिक्का लावला तर त्यांनी मान खाली केली आणि डोळे बंद केले. जसं की आपण डोक्यावरती हात ठेवतो आणि कसं डोळे बंद करतो, कोणीही आपल्याला टिळक लावत असेल तर त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर काय नाही, साहेब साहेबाला भूक लागलेली. मला म्हणतो आता दिवाबत्ती करूच नकोस तू. म्हणजे माझा हात पकडायला लागला त्याच्या पंजाने आणि बोलतो आधी खायला दे. एवढी समज त्याला, बाप रे बाप. खूप एवढंच की खूप कमी लोकांना तो जवळ करतो. खूप म्हणजे खूप, म्हणजे दहामधला एखादा व्यक्ती किंवा शंभरमधल्या एखाद्या व्यक्तीला जवळ करतो तो. हा आता हा येतोय ना, मला जाम टेन्शन यायला लागलं आहे. काय करू बाबाचं, कसा जाणार हा. चला आपण जाऊया दापोलीला. घरचं काम आज नाही आहे काही, कामगार आज येणार नाही आहेत, तर दापोलीला थोडंसं काम आहे ते कंप्लीट करून घेऊया. हे खैराचं झाड आहे, हे बघा, खैर कात बनवतात ना ते खैर. ए पिकाचू, हे इथे पूल आहे, ते काम चालू करतील बहुतेक. पिकाचू, त्याचं नाव पिकाचू. त्याच्या पायाला काहीतरी जखम झालेली, टाके आहेत त्याच्या पायाला. मुंबई म्हणजे हा कुत्रा मुंबईला होता I think, म्हणजे जे आमच्याकडे राहतात त्यांनी पाळलेला होता. त्याला काहीतरी जखम झाली, मग ती बरी होत नव्हती. त्याच्यानंतर तो वाटतं चावायला वगैरे लागला, मग त्याला इकडे आणली गावी. आहे छान, खूप समजदार आहे, खूप समजदार आहे. तर ह्याचं मला टेन्शनच यायला लागले खरंच. ओए मेरे साथी, जा तू अभी घर पे, मैं जाऊंगी अकेले. सुनेगा नहीं. काल तर लयच मजा माझ्याकडे, म्हणजे कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं म्हणून, नाहीतर त्याची मजा बापरे. त्या स्कूटीवरती बसला होता ना असा. नंतर त्याच्या घरातले मला म्हणायला लागले, ह्याला कुठे घेऊन गेलीस स्कूटीवरती बसून. मी म्हटलं त्याला यायचंच होतं माझ्याबरोबर फिरायला, मी त्याला सोडून गेली होती. मग आल्यानंतर थांबवलं ना त्याने मला, जाऊनच देत नव्हता पुढे. म्हटलं ज्यांची स्कूटी आहे ती द्यायला गेली, तिथपर्यंत घेऊन गेली. बोलतो मागे, त्या बोलायला लागल्या की तो कधी त्या तिकडे मागे जात नाही, म्हणजे तिकडे आमच्या साईडला थोडी मागे घरे आहेत, तिकडे कधी जात नाही तो. म्हटलं हो का. म्हटलं आता हा तर मी जाईन तिकडे येतो हा तर. बघ हा दमली मी, चालायची सवय नाही आहे आणि वातावरण थंड आहे, त्याच्यामुळे खूप काय म्हणतो आपण, हवेने श्वास घ्यायला नाही होते.
अरे तुझे घरातले मला ओरडतील रे बाबा, जा ना घरी. मी मुंबईला गेल्यावर काय मुंबईला येणार काय माझ्याबरोबर? हां, आमचं मुंबईचं घर असंच छोटं आहे जे आम्हालाच पुरत नाही. सकाळचं त्याला जर का उठवायला गेलो ना उठणारच नाही. दुसरं कोण असेल ना त्याच्या अंगावर गेलं असतं जरा जरी टच केलं. माझ्याकडे नाही, कधीच नाही. माझे मिस्टर मला बोलतात तुझ्यासाठी एक राखणदार आहे पिकाचू. हे फूल किती सुंदर आहे, वाव. इथे पण आहे. अरे जा होय, आता येईल कसं मला त्याचंच टेन्शन आहे. म्हणजे तो कोणाच्याही अंगावर जातो, तसा डायरेक्ट नाही जात अंगावर, कोणी त्याला हाड वगैरे बोललं तरच ते त्याला आवडत नाही. मग काल हां काल कोणीतरी एक व्यक्ती आला होता, बरं मी त्यांना नाही ओळखत एवढी, बट ते असावे मागच्या गावातले असावेत कदाचित. आणि हा पडवीत बसला होता ऊन घेत, असा भुंकायला लागला, ते बिचारे घाबरून त्यांचे म्हणजे तोंडातून शब्दच फुटेना, एक जागेवर स्तब्ध, ह्याला ह्याला पळवा ह्याला पळवा. म्हटले ठीक आहे पळवते. आली मग साईडला घेतलं, तेव्हा गेले ते बिचारे. तू एवढ्या लांब कधी आलायस का रे? हां, तर टेन्शन माझं वाढायला लागलं साहेब. हा इथून जवळजवळ पंधरा मिनटाचा रस्ता आहे, पंधरा ते वीस मिनटाचा चालत. आणि हा साहेब काय ऐकायला तयार नाही. असं नको व्हायला की एस टीमध्ये चढत असताना हा पण चढेल, नाहीतर मग त्यांचं काही खैर नाही, जे कोणी <laughs> त्याला हडहड बोलतील त्यांचं. यार. हा आमचा गाव. <coughs> पाणी पण नाही आणलं सोबत. आज पाणी गरम केलेलं संपलं होतं. पाणी एवढं खराब येते ना की असं पिऊच शकत नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला बघू बिसलरीच घेऊ एखादी. <clears throat> हवा मस्त सुटलेली आहे थंडगार, आणि उन्हाचे चटके वरून कडक कडक. होय चल चल, तिकडे त्याला वास आलाय, चालला साहेब.
मला खरंच वाटलं ना हा एवढा येईल माझ्याबरोबर इकडे. बापरे. बरं असं पण नाही, जर का तो मागत असेल ना, आपण त्याला खायला नाही दिलं ना त्यावेळेला, तर मग खायला आपण आणलं ना, म्हणजे सगळ्यांकडे अशी नाटके करतो की मला माहीत नाही, पण खायला त्यावेळेस दिलं नाही ना, नंतर आण एक पाच मिनटांनी वगैरे गेले नाही आणले आणि दिलं खायला, तर मग काय करेल, खाणारच नाही, गप्प शांत साईडला बसून जाईल आणि नंतर पाच सहा मिनटांनी खाणार, असा करतो. जा मागावं. केवढा मोठा चढण आहे हा. उफ. इकडे ही रानटी भेंडी आहेत, हा फूल आहे इथे. हा मला आधी जर माहिती असतं ना, खरंच मी त्याची नजर चुकवून आली असते. शिट. साहेब काय ऐकत नाही आता, हा काय माहिती. चला मी हा ब्लॉग इथेच एंड करते. आता पोचली मी वेळवीला, पोचेन एक दहा पावलाच्या अंतरावरती, दहा ते वीस पावलं. आणि कसा वाटला ब्लॉग सांगा, पिकाचू स्पेशल ब्लॉग. हो, असे मित्र फार कमी मिळतात नाही का. आणि एक प्राणी म्हटल्यानंतर तो कोणालाच, आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो कोणालाच नजरेवरती धरत नाही. एक तर तो कोणाच्या स्वतःहून वाटेत नाही जाणार, आणि जर का त्याला कोणी हात वगैरे लावायला गेलं, टच करायला गेलं, तर तो कोणालाच हात वगैरे लावून नाही देणार, लगेच चावणार. असं आहे गधडा. कधी कधी आळशीपणाने उठत नाही ना, एक गधड्या उठ <laughs> म्हणजे प्रेमाने. ए ह्याला दिसला हा. हा बघ, हा बघ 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 कसा पळा पळवला ना त्याला. वा, मानली पाहिजे. आहे बाबामध्ये ताकद तर आहे नक्कीच. जा घरी चल, जा पिकाचू जा घरी. नाही ऐकणारच नाही, नाही ऐकणार. आलो आपण वेळवीमध्ये. आता आपली गाडी कधी येते बघूया बाबा. राम मंदिर गेली आहे की आहे माहीत नाही. राम मंदिर आहे दापोलीला जायला, ते इथूनच वरती जाऊन टर्न करते. आता दुसऱ्या कोणत्या सीटर वगैरे मिळाल्या तर मिळते, नाहीतर काय बघावं लागेल. Bus stop.
आणि हा सोबत आलेला आहे पिकाचू.